एक नंबर पाऊस आलाय, आळस पाऊस.
इथं करू नाश्ता.
तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि मस्त की वारा बिरा सुटला इकडे, हे बघा. तर पाऊस येण्याची शक्यता आहे. तर पावसाच्या आधी आपण एक झाड लावूया. तर मी आणलं एक कढीपत्त्याचं झाड. आमच्याकडे कढी कढीपत्त्याचं झाड नव्हतं ॲक्च्युली, तर मी तेच घेऊन आलो आहे संजय दादाकडून. तर ते आता आपण इथं लावणार आहे. हे बघा, एवढं आहे, असं आहे, एवढं मोठं कढीपत्त्याचं झाड आहे, ते इथं आपण लावूया पटकन पाऊस यायच्या आधी. तर पावसाची वेळ तर झाली आहे यायची. तर
तुफान पाऊस सुटलाय आणि तुम्ही सिनेमॅटिक शॉट बघित असाल तर वारा विरा सुटलाय, भरपूर वादळ आलंय थोडं.
एक नंबर पाऊस आलाय, आळस पाऊस.
तर इथे दीप आणि संजोता बसलेत आणि जा घरी जायला भेटतच नाही, एवढा पाऊस आहे ना की घरी जायला भेटतच नाही. तर बघूया कधीपर्यंत पाऊस थांबतोय.
तुफान पाऊस पडतोय बेकारवाला. आणि सोडायला सांगायचं सोडायला. आणि वादळ बिदळ सुटलंय मस्त जोरात. आता घरी कोण नाही त्याच्यामुळे घरी जायला लागतंय मला. आता वरती बसलो होतो, वरती तुम्ही सिनेमॅटिक सीन बघ बघितला असाल. कोकणात आता खतरनाक पाऊस पडतोय. तर असे नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करा लवकर लवकर. असे मान्सून ब्लॉग येत राहतील आपले. हा बघा खतरनाक पाऊस, वारा बिरा सुटलाय. चल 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 चल, भिजलो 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 भिजलो. ए, इकडे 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 लवकर, इकडे इकडे चल, चल, लवकर लवकर चल. हू, आतमध्ये आतमध्ये. होय पळाले ते. तर पावसा पाऊस आला एकदम जोरात. काळू बघ बघा किती केलाय हा बघा. तर मी इकडे थांबलोय आता. बैल बघा, हा बघा कसला आला. काळू बघा किती गेलाय पावसाने. आला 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 आला, इथपर्यंत आला. पुढे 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 अजून आला ना, पुढे आला आला आला, हा बघा आला. पावसातून नजारा तर खूप भारी वाटतो गावाकडला. सुरुवात झाली पावसाला, अजून पडत नाही, अर्धा झाला, इथपर्यंत आला आता. हा बघा आत्ता आला, सुरुवात झाली, आला जोरात आला एकदम. इकडे थांबलो आतमध्ये, इकडे पाऊस कधी जातोय.
पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. आणि आता जाऊया मस्त शेव खायला, कारण मम्मीने शेव केले, त्यामुळे शेव घेऊया, शेव घेऊया, खाऊया. तर चला ते शेव घेऊया, चला.
कशाला हे बीज बीज डोळ्यावर?
चालू होणार ना ती लाईट? कालोख नुसता अंधार. तुम्हा लोकांना बापा कालोखच राहायची सवय, मला नाही.
अरे मोठीच झाली.
ते शिजायची म्हणजे काय, ते पण काय ते पाणी कमी ठेवायचं ते म्हणजे गिजगिजी चांगली मला.
तर चहा घेऊया. पहिला काढलाय,
घेतलीच ना? बरं.
घेतली. तू खा
नको
का?
मला, नको घेऊ. माझ्या पा पावले बायला बाय खाय आ
एनर्जी घेतलंस? एनर्जी एनर्जी घेतलं सगळ्या.
काय माहिती आहे ती.
एनर्जी एनर्जी तू खात नाही शेव?
तर तिला थकल्यासारखं झालाय.
खा थोडस, मग काय नाश्ता कर.
तिला पेज पाहिजे होती करायला, पेज.
पाणी नको.
बरं वाटत नाही आजीला.
पाणी घेतलंय ना.
हा, एनर्जी चांगलं बरं वाटेल.
हम्म.
चांगलं बरं नाही पेज ना.
कोकडे.
आई बाबू.
तर मस्त नाश्ता केला, चहा आणि शेव. तर करू नाश्ता.
पाऊस पाण्यासाठी
तर खाऊया. मस्त झालं, एकदम मस्त झाले. तर थोडा नाश्ता करतो, मग भेटतो माझ्याला.
नाही नाही, माझं केस हे बघ.